तर Bhiwandi मध्ये सुद्धा दुपारपासून पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे तीन बत्ती परिसर आणि बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. पावसाचा जोर कायम राहिल्यामुळे बाजारपेठेतील दुकानांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय, त्यामुळे दुकानदारांचं नुकसान झालंय. दरम्यान घटनास्थळी आपत्ती विभागाची टीम उपस्थित आहे. नागरिकांनी सतर्कतेचा नागरिकांना इशारा देण्यात आला आहे.
Bhiwandi शहरासह ग्रामीण भागामध्ये काही दिवसांपासून उसंती घेतलेल्या पावसाने आज दुपारपासून पुन्हा हजेरी लावायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे Bhiwandi शहरातील बाजारपेठ परिसर असेल, तीन बत्ती नाका परिसर असेल, तसेच भाजी मार्केट परिसर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. पावसाचा जो जोर आहे तो अजूनही कायम आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर अनेक जी दुकानं असेल त्या दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. भाजी मार्केटचा हा जो परिसर आहे त्या ठिकाणी जवळपास गुडघाभर या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. विशेषतः आपण बघू शकतो या ठिकाणी की अनेक जण या ठिकाणी गुडघाभर पाण्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. एक सायकल बघू शकतो आपण, ती सायकल या अर्ध्यापर्यंत या ठिकाणी बुडालेली आहे आणि त्यामुळे अनेक जण जो आहे तो या पाण्यातून मार्ग काढत घरी जाण्याचा प्रयत्न करतायत, कारण या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा जो पाणी आहे तो साचण्यास सुरुवात झालेला आहे. विशेषतः या भागामध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नेहमीच पाणी साचतो, त्यामुळे या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी या ठिकाणी नागरिकांची नेहमीच असते. परंतु हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. अनेक जण या ठिकाणी गुडघ्यावर पाण्यातून मार्ग काढताना दिसत आहेत. खरं तर महानगरपालिकेने केलेली नाले सफाईची अक्षरशः या ठिकाणी पोलखोल झालेली आहे, कारण हा जो पूर्ण परिसर आहे या परिसरातून मार्ग काढताना अनेकांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. खरं तर या ठिकाणी महानगरपालिकेची आपत्कालीन व्यवस्था जी असेल ती या ठिकाणी दाखल झालेली आहे, परंतु या ठिकाणी जी दोर लावणं आहे किंवा या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली नाहीये. विशेषतः या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचतंय, परंतु पावसाचा जोर जर कायम राहिला तर या ठिकाणी पाण्याचा जो स्तर आहे तो अजूनही वाढू शकतो. त्यामुळे पावसाचा जोर या ठिकाणी कायम राहिल्यास या ठिकाणी अजूनही परिस्थिती बिकट होण्याची शक्यता आहे. अनिल वर्मा, ABP Majha, Bhiwandi.
तर हे सध्या आपण दृश्य पाहतो आहोत स्क्रीनवर, ती आहेत अंधेरी सबवेची. गेल्या काही मिनिटांमध्ये झालेल्या पावसामुळे अंधेरी सबवेमध्ये सध्या हे चित्र निर्माण झालंय. गेल्या तास ते दीड तासापासून अंधेरीमध्ये जोरदार पाऊस कोसळतोय आणि या पावसामुळे andheri subway पुन्हा एकदा जाम झालेला आहे. अंधेरी सबवेमध्ये पाणी साचलंय.